सिद्धार्थ बुद्धविहार येथे धम्मप्रकाश महाथेरो यांचा प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त खीरदान कार्यक्रम संपन्न. नमस्कार, मी राम बिडकर. PM न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊयात ताज्या घडामोडी. चला तर मग उर्वरित बातमीकडं. दिनांक 3 ऑगस्ट 2025 रोजी कालकथित भदंत धम्मप्रकाश महाथेरो यांच्या प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त खीरदानाचा कार्यक्रम सिद्धार्थ बुद्ध विहार समितीच्या वतीने करण्यात आला. यावेळी सर्वप्रथम सिद्धार्थ चैत्याला सिद्धार्थ नगर येथे भंते धम्मप्रकाश महाथेरो यांच्या अस्थिवर 6 ऑगस्ट 2024 रोजी बोधिवृक्ष रोपण करण्यात आले होते. सदरच्या बोधिवृक्षाला मेणबत्ती, धूप, खीर अर्पण करून यावेळी अभिवादन करण्यात आले. त्यानंतर तथागत भगवान बुद्ध यांच्या मूर्तीची विहारातील बालोपासक यांच्या हस्ते मेणबत्ती, धुपाने पूजा करून, त्रिसरण पंचशील ग्रहण करून, वर्षावासानिमित्त खिरीचा नैवेद्य अर्पण करून खीरदानाचा कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. यावेळी ज्येष्ठ नागरिक भीमराव भालशंकर तसेच वंचित बहुजन आघाडीचे सोलापूर जिल्हा संघटक अमोल वाघमारे, नगरसेवक श्री शल्य भालशंकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष दादासाहेब वाघमारे, ज्येष्ठ नागरिक रामभाऊ भालशंकर, वंचित आघाडीचे विजय वाघचौरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे मागासवर्गीय सेलचे जिल्हा अध्यक्ष प्रशांत भालशंकर, अल्पसंख्याक सेलचे बालासाहेब शेख, उद्योजक असलमभाई कुरेशी, अशोक वाघमारे, लखन वाघमारे, अरविंद माने, रोहिदास क्षीरसागर, मृणाल डोळसे, धनंजय क्षीरसागर आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. PM न्यूजकरिता मी राम बिडकरसह मुख्य संपादक किशोर सोनावणे, सिद्धार्थ बुद्धविहार, वैराग, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर.